आईचा आवाज मला कानावर पडला. आई आजोबांना म्हणत होती की तुमच्या या रात्रीच्या कामामुळे मला तर कंटाळा आलाय. दररोजच्या या त्रासाला मी पुरती कंटाळले. तुमचं एवढं वय झालंय तरी तुम्हाला हे रोजच कसं जमतं हेच मला समजत नाही. माझ्या त्या दिवसातही मला तुम्ही आराम पडू देत नाही. आईचे हे बोलणं ऐकून मी तर खूप हैराण झाले होते. आज मी चौदा वर्षाची पूर्ण झाले. माझं नाव शीतल. मी एका खेड्यात राहते. आमच्या गावात पाण्याची आणि लाईटची खूप समस्या आहे. त्यामुळे आमच्या गावातली लोक ही सूर्य मावळला की आपली कामं आटपून जेवून झोपी जातात. मी लहान असतानाच माझे वडील आम्हाला सोडून देवाघरी गेले. आमच्या घरी मी, माझी आई आणि माझे आजोबा आम्ही तिघच असतो. शेती करूनच आमचा उदरनिर्वाह चालतो. आई आणि आजोबा दिवसभर शेतात राबतात आणि धान्य पिकवतात. तसं आमचं जीवन खूप छान आणि सुरळीत चालू आहे. मी शाळा शिकत असल्यामुळे आई आणि आजोबा मला शेतात कामासाठी जाऊ द्यायचे नाहीत. आईचं म्हणणं होतं की तू शिकून सवरून मोठी हो आणि आपल्या गावासाठी नाव कमव, मोठी अधिकारी हो. मलाही आईने सजवलेलं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि त्यासाठी मीही जोमाने अभ्यास करायचे. आजोबांचं आता वय होत चाललं होतं, तरीही आजोबा एकदम प्रेमळ होते. संध्याकाळी ते मला छान छान गोष्टी आणि कथा ऐकवत असत. पण त्यांचं एक सत्य आता माझ्यासमोर येणार होतं की त्यावर विश्वास ठेवणं अवघड होतं. एके दिवशी रात्री जवळपास दहाच्या सुमारास कुत्र्याच्या भुंकण्याने मला जाग आली. माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की आई आणि आजोबा कुठेतरी जात होते. त्यांच्या हातात एक टॉर्च होती. पण आमच्या गावात तर सगळे लोक अंधार झाला की झोपी जातात. मग एवढ्या रात्री आजोबा आणि आई असे कुठे चालले होते? त्यांनी मला त्याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. त्या विचारातच मला कधी पुन्हा झोप लागली हे समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा आई आणि आजोबा घरातच होते. आई खूपच दमलेली दिसत होती. तिची साडी खूप मळलेली आणि खराब झालेली होती. मी उठले आहे हे आईला माहिती नव्हतं. मला जाग तर आलेली, पण मी खाटेवर पडून होते. आईचा आवाज मला कानावर पडला. आई आजोबांना म्हणत होती की तुमच्या या रात्रीच्या कामामुळे मला तर कंटाळा आला आहे. दररोजच्या या त्रासाला मी पुरती कंटाळले. तुमचं एवढं वय झालंय तरी तुम्हाला हे रोजच कसं जमतं हेच मला समजत नाही. माझ्या त्या दिवसात ही मला तुम्ही आराम पडू देत नाही. आईचे हे बोलणं ऐकून मी तर खूप हैराण झाले होते. मी यावर कशी प्रतिक्रिया देऊ हेच मला कळत नव्हतं, कारण आईचं हे असं बोलणं मला अर्धवट समजलं होतं, पण आई कोणत्या तरी त्रासात आहे हे तर नक्की होतं. मी उठून आईकडे गेले आणि आईला म्हणाले, आई मला शाळेत जायचं आहे, माझा डबा बनव, मी आलेच आंघोळ करून. आईचा चेहरा कोमेजलेला दिसत होता. नक्कीच आईसोबत रात्री काहीतरी झालेलं होतं.
मी माझं आवरून शाळेत गेले. शाळेतही तोच विषय माझ्या मनात चालू होता की आईला असं काय झालंय आणि आजोबा असं काय करतायत की आईला रात्री बाहेर घेऊन जातात. पण रात्री मी जेव्हा बघितलं तेव्हा तर आई आजोबांसोबत जात होती. म्हणजे तेव्हा असं काही दिसत नव्हतं की आजोबा आईला जबरदस्ती घेऊन चाललेत. बाहेर जायला आईचीही संमती होती. माझ्या डोक्यात विचारांचा बाजार भरला होता. शाळा सुटताच मी घरी आले. आई आणि आजोबा नुकतेच शेतातून घरी जेवायला आले होते. आज रात्रीही मी आई आजोबांना बाहेर जाताना पाहिलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीही आईची तशीच हालत होती. रात्री बाहेर जाऊन आई आणि आजोबा असं करतात तरी काय, हाच मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. आई आजोबांना रोजच्या सारखं सुनवत होती. आई म्हणत होती की आता मला बास झाले हे, रोज रात्री तुम्ही मला खूप थकवता, धड नीट झोपही होत नाही. सकाळी उठलं की घरातले काम करा, तुमचं सगळ्यांचं आवरा, शेतात राबा, अजून किती माझा कस काढणार आहात तुम्ही. आईचं हे बोलणं ऐकून मलाही तिचा त्रास समजत होता. मी ताडकन उठून आईकडे गेले आणि आईला म्हणाले, आई काय झालं, तुला काही मदत करू का? तू आजोबांना काय एवढं रोज बोलत असतेस? आई रागातच मला म्हणाली, तुला नाही समजणार, तू लहान आहेस अजून, तू तुझा आवरा घे, डबा तयार आहे तुझा. आईने तर मला नीट उत्तरही दिलं नव्हतं, पण मला जाणून घ्यायचं होतं की आईला नेमका त्रास कशाचा होतोय आणि ज्याचा त्रास होतोय त्यामागे नक्कीच हे रात्रीचं बाहेर जाणं असणार असा अंदाज मी लावला. पण आईही काही सांगायला तयार नाही आणि रात्री यांच्या मागे जायचं तर जायचं कसं? मला तर या विचारांची भीती वाटत होती. आजचाही दिवस तसाच गेला. मी शाळेतून घरी आले. आई आणि आजोबाही शेतातून संध्याकाळी घरी आले. परत सकाळी आईची तनतन पुन्हा सुरू झाली. आई म्हणत होती, कधीतरी मला आराम करू द्या, रात्री आपण असं शीतलला सोडून बाहेर जातो, तिने पाहिलं तर, आणि अशी तरुण मुलगी घरी रात्री एकटीच असते हे बरं नाही. मला आज रात्री आराम हवा आहे. तुमच्या या रोजच्या गोष्टीमुळे मी काही रात्री येणार नाही. माझी मेली मजबुरी आहे, काय करणार. आईची रोजची बडबड ऐकून माझ्या मनात हे रात्री बद्दलचा गूढ अजूनच वाढत चाललं होतं. आज काय तो मी सोक्ष मोक्ष लावायचं ठरवलं. मी आईला म्हणाले, आई तू एवढी कशी थकलेली असतेस? आई म्हणाली, मी तुला सांगितलं ना, तुला नाही समजणार, सारखं सारखं मला विचारूच नकोस. आईही मला काही सांगणार नव्हती, त्यामुळे मी आईला डायरेक्ट विचारलं, आई मला काही गोष्टी समजल्या आहेत, त्यामुळे तू मला आत्ता सांगच की तुला रात्री असं काय काम असतं की तू एवढी थकतेस? आईने माझे हे शब्द ऐकताच तिला धक्का बसला. ती ततमम करू लागली. काही गोष्टी समजल्या आहेत म्हणजे? आई मला घाबरलेल्या स्वरात विचारू लागली. तिने एक नजर आजोबांकडे टाकली. आजोबांनीही नकारात्मक मान हलवली. आई म्हणाली, शीतल बाळा, काय समजले तुला, मला सांगशील का?
मला वाटलं असं थोडं बोललं की सगळं सांगून टाकेल, पण तसं काही झालं नव्हतं. मी आईला म्हणाले, तुला काय आणि कसला त्रास होतोय ते मला सांग, मगच मी सांगेन. आईला वाटलं मी तिची चेष्टा केली, त्यामुळे ती माझ्यावर अजून भडकली आणि रागाने मला म्हणाली, तुला मी सांगितलं ना की या गोष्टी तुला कळणार नाहीत. बरं, तुला एवढंच काय जाणण्याची हौस आहे ना, तर मग आज रात्री तू आजोबांसोबत जा, मगच तुला कळेल की त्रास काय असतो. तुला वाटते तू खूप मोठी झालीस, तर मग आज जाच आणि उद्या सकाळीच मला भेट. असं म्हणून आई तनतन करत घराबाहेर निघून गेली. मला काहीच कळत नव्हतं की आई एवढ्या रागात का होती. पण मला एक गोष्ट लक्षात आली होती की जे ती रोज अनुभवते आज ते मला अनुभवायचं होतं. आजोबा सोबत आईच्या जागी आता मला जायचं होतं. आजोबांनी मला तरी त्याचं वेळेत उठवलं आणि तयारी करायला लागली. मी माझं आवरून आजोबासोबत जायला तयार झाले. मी खूप घाबरलेली होते, पण मला थोडी उत्सुकताही वाटत होती. रात्रीच्या दहा वाजता आम्ही घराबाहेर पडलो. बाहेर एकदम अंधार होता. आजोबांनी माझा हात पकडला आणि मला म्हणाले, माझ्या मागे चालत राहा, पायांचा अजिबात आवाज करू नकोस. तेव्हा मी म्हणाले, पण आजोबा आपण. श्श, आवाज करू नकोस, मी जेवढं सांगितलंय तेवढंच करायचं. आजोबाचं असं रूप बघून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. आम्ही चालत चालत होतो, तेवढ्यात आजोबांची माझ्या हाताची पकड अजून मजबूत केली. आम्ही चालत चालत आमच्या शेतात गेलो. घराच्या काही अंतरावरच आमची शेती होती. आजोबांनी मला शेतात नेलं. ते मला म्हणाले, तुला जाणून घ्यायचं होतं ना की आई आणि मी रात्री कुठे जातो, काय करतो, चल आज मी तुला सांगतो. पण हो, हा तुझा पहिलाच अनुभव असणार आहे, त्यामुळे अजिबात घाबरू नकोस आणि काही वाटलं तर मला सांग. आजोबांनी वर हात दाखवला. मी वर पाहिलं तर शेतात एका उंचीवर घरासारखे काहीतरी होते. तिथे जाण्यासाठी शिडी लावलेली होती. आजोबा म्हणाले, चल शिडी चढायला सुरुवात कर. मी शिडी चढायला सुरुवात केली आणि माझ्या मागे आजोबा शिडी चढू लागले. काही वेळातच आम्ही वर पोचलो. त्या ठिकाणी एक पाण्याचा घडा ठेवलेला होता आणि बसण्यासाठी जागा होती. आजोबा म्हणाले, ही टॉर्च पकड आणि मी सांगतो तसं आता तुला करायचं आहे. आजोबांनी माझ्या हातात टॉर्च दिली आणि ते इकडे तिकडे शेतात नजर मारू लागले. मला काही समजत नव्हतं की हे काय सगळं चाललं होतं. मी आजोबांना काही विचारणार तेवढ्यात ते म्हणाले, अजिबात आवाज करू नकोस. आपण ज्यासाठी इथे आलो आहोत ते काम आपल्याला आवाज न करता करावं लागणार आहे, नाहीतर सगळा घोळ होऊन बसेल. आजोबांनी मला त्यांच्याकडे पाठ करून बसायला लावले. ते म्हणाले की शेतात एक नजर मार आणि तुला काही जाणवतं का ते सांग. मी माझ्या बारीक नजरेने शेतात नजर मारू लागले आणि पुढच्या क्षणी माझे डोळे मोठे झाले. मी अचानक थबकले. मी आजोबांना सांगितलं, आजोबा शेतात काहीतरी पळतंय. आजोबा म्हणाले की हळू बोल. आणि आजोबांनी ती टॉर्च लाईट शेतात भिरकावली आणि त्यांच्याजवळ असलेल्या काठीने जोरात आवाज केला.
मोठा आवाज होताच शेतातली हालचाल थांबली आणि एक प्राणी जोरात पळत शेताच्या बाहेर गेला. मी हे सगळं पहिल्यांदाच पाहिलं होतं. रात्रीची वेळ, चंद्र, तारे, ते शांत वातावरण मला वेगळाच अनुभव देत होते. परत काही वेळाने शेतात हालचाल जाणवली. आजोबांनी परत ते प्राणी हाकलून लावले. त्यांनी मला सांगितले की तुझी आई आणि मी खूप कष्टाने शेती करतो. रात्रीच्या वेळी जंगलात ते प्राणी येतात आणि शेताची आणि आपल्या पिकाची नासधूस करतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी आळीपाळीने जागून शेताची राखण करावी लागते. त्यामुळे मी आणि तुझी आई रात्री शेतात येतो. पण रोजच्या थकवेने तुझी आई वैतागली आहे आणि तुलाही सकाळी शाळेत जायचं असतं, त्यामुळे तुझ्या आईची तनतन वाढली आहे. आजोबांची आपल्या परिवाराप्रती काळजी बघून माझं मन भरून आलं. पण शेताची राखण करणं हे माझ्यासाठी नवीन होतं आणि त्यात मला आवडही निर्माण होत होती. पूर्ण रात्र आजोबा आणि मी शेताची राखण केली. आजोबाही त्यांच्या जीवनातले अनुभव मला रंगून सांगत होते. रात्र कशी गेली हे समजलंच नाही. सकाळी घरी गेल्यावर मी आईला सांगितलं की आता मीच रोज तरी आजोबासोबत जाणार, तू आराम कर. आणि अशा प्रकारे जे काम आई मजबुरीने करत होती ते मी आवडीने करू लागले होते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.